नमस्कार. एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल, शेंडेगाव येथे राष्ट्रीय सिकलसेल जागरूकता कार्यक्रम संपन्न. शहापूर तालुका. एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल, शेंडेगाव, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे या शाळेत दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय सिकलसेल जागरूकता कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमास आयुक्त, आदिवासी विकास, महाराष्ट्र राज्य, नाशिक श्रीमती नैना गुंडे, उपायुक्त, आदिवासी विकास, महाराष्ट्र राज्य, नाशिक श्रीमती विनिता सोनवणे आणि प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प, शहापूर श्री राजेंद्रकुमार हिवाळे यांनी एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल, शेंडेगाव या शाळेला राष्ट्रीय सिकलसेल जागरूकता दिनानिमित्त भेट दिली. प्रकल्प अधिकारी श्री राजेंद्रकुमार हिवाळे यांनी प्रास्ताविक करून शाळेतील सिकलसेल स्क्रीनिंग चाचणीबाबत माहिती दिली. तसेच विद्यार्थ्यांना अभ्यास व अभ्यासेतर उपक्रमामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी होण्यासाठी प्रोत्साहितही केले. जिल्हा समन्वयक एच एल एल महालॅब मनीषा रावळ यांनी सिकलसेलची लक्षणे व सिकलसेल तपासणीची आवश्यकता व उपाययोजना याबाबत माहिती दिली. उपायुक्त श्रीमती विनिता सोनवणे यांनी विद्यार्थी व कर्मचाऱ्यांना सिकलसेल जनजागृतीबाबत मार्गदर्शन केले व विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आयुक्त श्रीमती नैना गुंडे यांनी विद्यार्थी व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि एच एल एल महाबलच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केले व आदिवासी समाजासाठी सिकलसेल जनजागृतीचे महत्त्व तसेच सिकलसेल तपासणी व एकूणच आरोग्य तपासणीचे महत्त्व याविषयी मार्गदर्शन केले. आयुक्त यांनी सिकलसेल स्क्रीनिंग चाचणीच्या शाळेतील संपूर्ण व्यवस्थेबाबत निरीक्षण केले. विद्यार्थ्यांशी त्यांच्या जीवनातील ध्येयांविषयी चर्चा केली. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक व सर्वांगीण विकासासाठी प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्याशी चर्चा केली. सिकलसेल जागरूकता कार्यक्रमानंतर शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्यांची सिकलसेल तपासणी करण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प, शहापूर श्री राजेंद्रकुमार हिवाळे, प्राचार्य श्री अरुण मस्कर, शाळेचे वरिष्ठ शिक्षक श्री कुबेर कोळेकर व इतर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, एच एल एल महाबलचे अधिकारी व कर्मचारी यांनी मोलाचे योगदान दिले.